दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण प्रथम भरले आहे. जिल्ह्यातील पहिलेच धरण आहे जे चार वाजेपासून धरणातून पाणी ओसंडून वाहू लागले. गेल्या वर्षीही चोवीस तारखेला धरण भरले होते आणि या वर्षी पण चोवीस तारखेलाच ओव्हरफ्लो झाल्याने तालुक्यात समाधान व्यक्त करण्यात आले. इगतपुरी तालुक्यात अखंडपणे मुसळधार पाऊस कोसळत असल्याने या मुसळधार पावसाने तालुक्यातील सर्वच नद्या, नाले दुथडी भरून वाहत आहेत. यामुळे तालुक्यातील सर्वच धरणसाठ्यात लक्षणीय वाढ झाली असून दारणा धरण समूहातील भावली धरण परिसरात विक्रमी पाऊस झाल्याने हे धरण पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाले आहे. दरम्यान या धरणासह आणि भाम व खापरी नदीचे पाणी दारणा नदीतून मोठ्या प्रमाणात दारणा धरणात येत असल्याने दारणा धरणाच्या साठ्यातही कमालीची वाढ झाली असून दारणा धरणातून एक हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेस विसर्ग करण्यात आला आहे. दरम्यान दारणा धरणातही पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने या धरणातही सत्याहत्तर टक्के पाण्याचा साठा झाला आहे. तर या धरणातून आज पहिलाच विसर्ग करण्यात आला आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील मुकणे धरण व वाकी धरण मात्र याला अपवाद ठरले असून या धरणात केवळ अर्ध्यापेक्षाही कमी टक्केवारी इतका अल्पसाठा झाला आहे. या धरणाला पाण्याचे स्रोत कमी असल्याने यावर्षी हे धरण भरते की नाही अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. तालुक्याची अमृतवाहिनी समजल्या जाणाऱ्या दारणा नदीच्या उगमस्थानी दीड हजार दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असणारे भावली धरण काठोकाठ भरून ओसंडून वाहू लागले. तालुक्यात अधूनमधून बरसणाऱ्या पावसाने चार दिवसापासून चांगलंच जोर धरल्याने इतर धरणाच्या साठ्यातही भरीव वाढ झाली आहे. या पावसामुळे तालुक्यातील भावली, भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा व वाकी या धरणसाठ्यात समाधानकारक वाढ झाली असून महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या दारणा धरणातही सत्याहत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. दारणा धरणातून एक हजार आठशे शहात्तर क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.